Hello, Namaste. Welcome to Doctor Aru's Healthy Lifestyle family. आज आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर थोडीशी चर्चा करणार आहोत. डिसेंबरच्या काही आठवड्यांमध्ये आपल्याला काही न्यूज रिपोर्ट्स येताना दिसले की चायनामध्ये एका व्हायरल इन्फेक्शनचा प्रभाव दिसून येत आहे आणि हा व्हायरस चौदा वर्षांखालील मुलांवर, त्याचबरोबर वयोवृद्धांवर आपला प्रभाव जास्त मोठ्या प्रमाणात दाखवत आहे. त्यानंतरच जानेवारी महिन्यात आपल्या भारतामध्ये बेंगळुरूतून सुद्धा न्यूज आल्या की बेंगळुरूमध्ये काही एच एम पी व्ही व्हायरसच्या केसेस रिपोर्ट झालेल्या आहेत. व्ही म्हणजे काय, हे इन्फेक्शन कशामुळे होतं, हे इन्फेक्शन ची लक्षणं काय आहेत, याचं उपचार काय आहेत, याची डायग्नॉस्टिक टेस्ट काय आहे आणि प्रिकॉशन्स काय घ्यायचे, यावर आपण थोडीशी चर्चा करूया. प्रथम एच एम पी व्ही हे एक व्हायरल इन्फेक्शन आहे. एच एम पी व्हीचा फुल फॉर्म आहे ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस. हा व्हायरस कॉमन कोल्डच्या इतर व्हायरल इन्फेक्शन्सप्रमाणेच आहेत. शक्यतो थंडीच्या दिवसात असे कोल्ड आणि फ्लू इन्फेक्शन्स होत असतात, जसे rhino virus, R S V, SARS आणि इन्फ्लुएन्झा व्हायरल इन्फेक्शन आहे, तशाच पद्धतीचं हे H M P V infection आहे. हा व्हायरस मेनली माणसांच्या अपर आणि लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट म्हणजे श्वसन नलिकेवर अटॅक करतो. सुरुवातीला हा जो व्हायरस आहे तो आपल्या नाकावाटे आणि तोंडावाटे आपल्या श्वसन नलिकेत एंटर करू शकतो. हा जो व्हायरस आहे हा एक single stranded R N A virus असून हा पॅरामिक्झोविरिडिया फॅमिलीचा व्हायरस आहे. व्हायरस ड्रॉपलेट्समधून स्प्रेड होतो. कफिंग म्हणजे शिंकतो किंवा खोकतो त्यावेळी त्यातून जे ड्रॉपलेट्स बाहेर पडतात त्यातून हे इन्फेक्शन हेल्दी व्यक्तींना पसरण्याची शक्यता असते. पेशंटशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट आल्यावर, त्याचबरोबर पेशंटनी ड्रॉपलेट इन्फेक्टेड हँड्स जर कुठे टच केले असतील त्या ठिकाणी जर आपण सुद्धा टच केलं तर त्यामुळे हे इन्फेक्शन स्प्रेड होऊ शकतं. म्हणजेच याचा अर्थ हे एक संसर्गजन्य इन्फेक्शन आहे. लक्षणं दिसण्याचा जो कालावधी आहे तो साधारण चार ते सहा दिवसांचा आहे. म्हणजे इन्फेक्शन झाल्यानंतर चार ते सहा दिवसात आपल्याला लक्षणं दिसू लागू शकतात. यामध्ये जी प्रामुख्याने लक्षणं असतात ती साधारण फ्लूची किंवा कॉमन कोल्डची लक्षणं असतात, ज्या सर्दी होणं, नाकातून डोळ्याकडून सतत पाणी येणं, घशामध्ये खवखव होणे, घसा दुखणे, खोकला येणे, ताप येणे, डोकंदुखी, अंगदुखी असे लक्षणं जाणवू शकतात. या लक्षणांची तीव्रता प्रत्येक व्यक्तीच्या रोगप्रतिकारशक्तीवर निर्भर करते. इन्फेक्शन आहे ते जास्त करून लहान मुलांवर म्हणजे पाच वर्षांपै खालील मुलं, त्याचबरोबर वयोवृद्ध व्यक्ती आणि रोगप्रतिकारशक्ती कॉम्प्रोमाइज झालेल्या व्यक्तींमध्ये याची लक्षणं जास्त तीव्रतेने जाणवू शकतात.
या आजाराची तीव्र लक्षणं जसं की अति जास्त ताप येणे, सर्दी खोकला कमी न होणे, त्याचबरोबर धाप लागणे, श्वास घेण्यासाठी ता त्रास होणे अशी लक्षणं दिसल्यास इमिजिएटली तुम्ही जवळच्या हॉस्पिटलमध्ये किंवा तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. सेल्फ मेडिकेशन करू नका. आता या व्हायरसची तपासणी आपण कशी करू शकतो? तर कोविडप्रमाणेच ह्या व्हायरसच्या तपासणीसाठी सुद्धा आपण थ्रोट स्वॅब यूज करतो. याची डायग्नॉस्टिक टेस्ट जी आहे ती आहे R T P C R. R T P C R through आपण याचा डायग्नॉसिस करू शकतो. त्यानंतर ट्रीटमेंट. तर ह्या व्हायरससाठी कोणतीही स्पेसिफिक अँटीव्हायरल ट्रीटमेंट अवेलेबल नाही आहे. त्याचबरोबर ह्या व्हायरसच्या अगेन्स्ट कोणतीही लस अजून निर्माण झालेली नाही. ह्या आजाराचं प्रिव्हेन्शन करायचं कसं? एच एम पी व्ही इन्फेक्शनचं प्रिव्हेन्शन करण्यासाठी सर्वात आधी आपण अतिगर्दीच्या ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. जर अतिगर्दीच्या ठिकाणी जाणं जास्तच गरजेचं असेल तर अशा वेळी आपण आपलं नाक आणि तोंड पूर्णपणे मास्कने कव्हर करणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, आपण बाहेरून घरी आल्यानंतर कमीत कमी वीस सेकंदांसाठी आपले हात सोप वॉटर किंवा सॅनिटायझरने वॉश करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर घरात जर वयोवृद्ध व्यक्ती असतील, लहान मुलं असतील तर अशा वेळी सर्दी खोकला किंवा ताप आल्यास त्यांच्याशी संपर्क टाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण वारंवार आपले डोळे, नाक, तोंड यांना सतत हात लावणे टाळावं. हा एक संसर्गजन्य आजार आहे जो की इतर कॉमन कोल्ड आणि फ्लूप्रमाणेच पसरतो. तर सतर्क राहूया, आपल्या आरोग्याची काळजी घेऊया आणि त्याचबरोबर आपल्या फॅमिलीची आणि आपल्या समाजाची सुद्धा काळजी घेऊया. कोणतंही व्हायरल इन्फेक्शन आपल्यावर तेव्हाच जास्त प्रभाव दाखवतं ज्यावेळी आपली रोगप्रतिकारशक्ती कमी असते. तर रोगप्रतिकारशक्ती ही काय एका दिवसात वाढत नाही. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपण आपल्या आरोग्याची योग्य काळजी घेणं गरजेचं असतं आणि त्यासाठी योग्य आरोग्याची काळजी घेण्यासाठी योग्य आहाराची आवश्यकता असते, व्यायामाची आवश्यकता असते आणि पॉझिटिव्ह माइंडसेटची आवश्यकता असते. आपण सुद्धा हेल्दी राहूया आणि इतरांना सुद्धा हेल्दी राहण्यासाठी मदत करूया. यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांसोबत शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.